जायकवाडी धरणात नाशिक आणि नगरच्या धरण समूहातून होत असलेला विसर्ग सत्त्याण्णव पॉईंट सहासष्ट क्युसेस वेगाने सुरू असून हे पाणी जायकवाडी धरणात पोहोचण्यास आणखी पंधरा दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. नाशिक आणि नगर जिल्ह्यांमधील पाच धरणांमधून गोदावरी आणि प्रवरा नदीमार्गे सोडण्यात आलेल्या पाण्याचा विसर्ग मंगळवारी रात्री एक वाजेच्या सुमारास जायकवाडी धरणात दाखल होण्यास सुरुवात झाल्यानंतर धरणाच्या पाणी पातळीत पाच दलघमी पाण्याची भर पडली. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात किंचित वाढ झाली असून बुधवारी सायंकाळपर्यंत धरणाची पातळी चार पॉईंट पाच टक्के नोंदवण्यात आली. आतापर्यंत अकरा हजार चारशे सत्याहत्तर क्युसेस पाणी नदीपात्रात सोडले असले तरी पाण्याचा प्रवाह आणि वेग पाहता नदीपात्रातून धरणात पाणी पोहोचण्यास आणखी किमान पंधरा दिवस लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
Twenty-nine seconds.